नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. रीलपेक्षा रिअलमध्ये विकास करणाऱ्या खासदाराला आपल्याला संसदेत पाठवायचे अशा शब्दात आमदार संग्राम जगताप यांनी महायुतीचे उमेदवार सुजय विखे पाटील यांचं कौतुक केलंय. डॉक्टर सुजय विखे पाटील यांना समर्थन दाखवण्यासाठी राष्ट्रवादीच्या आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी आमदार संग्राम जगताप यांनी सुजय विखे पाटील यांनी त्यांनी केलेल्या विकास कामांची चित्रफीत दाखवत जनतेला केवळ विकासासाठी मत देण्याचं आवाहन केलंय. तर काही लोक केवळ रीलमध्ये विकास करण्याचा दावा करतात असा टोलाही त्यांनी विरोधकांना लगावलाय. राष्ट्रवादी अजितदादा पवार भाजपची युती असल्यानं महायुतीच्या उमेदवाराला मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याची जबाबदारी राष्ट्रवादीच्या प्रत्येक कार्यकर्त्याची असल्याचं त्यांनी सांगत सुजय विखे पाटील यांच्यासाठी काम करण्याचं कार्यकर्त्यांना आवाहन केलंय. तसेच सुजय विखे आणि आपण नगर जिल्ह्याच्या विकासाचा रोडमॅप तयार केला असून लवकरच तो लोकांसमोर आणू असंही ते यावेळी म्हणालेत. सदरची निवडणूक देशासाठी असून देशाबरोबरच नगरचा निकाल सुद्धा विक्रमी असेल असं त्यांनी आश्वासन दिलंय. तर डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी मागील निवडणुकीत आम्ही एकमेकांच्या विरोधात लढलो, पण आज युतीच्या माध्यमातून संग्राम जगताप यांनी जे सहकार्य दाखवलं ते मोठ्या कौतुकाचं असून त्यांचा आभार व्यक्त केलाय. येणाऱ्या काळात आमदार संग्राम जगताप यांच्या खांद्याला खांदा लावून आपण नगर जिल्ह्याचा कायापालट करू. महिलांची सुरक्षा, तरुणांच्या हाताला काम, गरिबांना स्वस्त दरात घरे, वाहतुकीच्या सुविधा अशा विविध विकास कामांच्या बाबतीत आम्ही चर्चा केली असून लवकरच एक आदर्श जिल्हा म्हणून आम्ही दोघे नावारूपास आणू असं आश्वासन विखे पाटील यांनी आपल्या भाषणातून दिलंय. लोकांच्या विश्वासाला कधीच तडा जाणार नाही, यामुळे तुम्ही फक्त माझा विकास पाहून मला मतदान करा असं आवाहन त्यांनी मतदारांना केलंय.
उमेदवार कोण आहे काय त्याचा आपल्याला फार चिंता करायची नाही. बऱ्याच वेळा लोकांना वाटतं आता अशी पोस्ट आली, आता याचं भाषण झालं, अरे ते बाबा ती निवडणूक आहे. निवडणूक जसे मी पाच वर्षाला आरोप केले तसेच आरोप आता होणार आहे, त्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. पण आरोप करून किंवा फक्त कुठेतरी वेगळी काहीतरी रील बनवून हे काय काम चालत नाही. रील बनवायचे असतील तरी मगाशी आपण स्क्रीनवर पाहिले तसे रील बनवले पाहिजे. हे रील लागतात हे लोकांच्या करतात. त्या रील पेक्षाही तुम्हाला सांगतो, उद्याच्या भविष्यातल्या असे रील आपल्याला असे लोक निवडून देईल आपल्याला तयार करायचे आणि बाहेर गेल्यानंतर आपल्याला सांगता आलं पाहिजे की आमचा खासदार या संसदेमध्ये बोलणारा खासदार आहे, आमचा खासदार प्रश्न मांडणार आहे, आमचा खासदार जसं आम्ही अजितदादा धरू शकतो, आमचा खासदार मोदींना धरू शकतो, असा खासदार आपल्याला त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये आपला प्रतिनिधी म्हणून पाठवायचा आहे. आणि त्याच्याकरता आपल्या प्रत्येकाच्या उद्याच्या उज्ज्वल भविष्याकरता ही सगळी निवडणूक आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. आणि म्हणून ही काय कुठल्या कोणाच्या अस्तित्वाची लढाई नाही, तुम्हाला सांगतो, ही काय सगळे मोठे लोक आहेत, तुम्हाला सांगतो, कोणाचे काय अस्तित्व लढाई नाही. ही फक्त आणि फक्त उद्याच्या पिढीची निवडणूक आहे, उद्याच्या शहराच्या या नगर दक्षिणेच्या मतदारसंघाच्या कामाची निवडणूक आहे. आणि त्याच्यामुळं या सगळ्याकरता आपल्याला कुठेतरी काम करायचं आणि म्हणून आपल्याला आता उद्याच्या काळामध्ये ही सगळं काम पुढे नेण्याकरता आपल्या सर्वांना आता ही निवडणूक हातामध्ये घ्यायची आणि मतारूपी आपल्याला फार ते रील भेटलेच पाहिजे किंवा रील वेगळा काहीतरी आलाच पाहिजे असं न करता मतारूपी जेव्हा मतपेटी उघडती तेव्हा आपल्याला कळतं. बऱ्याच वेळा लोक फार पुढं पुढं त्या रीलमध्ये पळताना दिसतात, पण त्या त्या रीलमधल्या लोकांना सुद्धा तुम्हाला सांगतो कुठेही घरामध्ये सुद्धा किंमत नसते. असेच लोक ते रीलमध्ये फिरत असतात, स्वतःच बनवतात, स्वतःच ते व्हायरल करतात, संबंधित लोकांना फोन करतात, माझा रील लाव जरा, माझ्या काहीतरी घे, काहीतरी कर, बनवून घेतात. असे देखील लोक दुर्दैव, आता हरकत नाही. आता सोशल मीडिया कसं आहे, ते जिओ झाल्यापासून बरंच फुकट झालेलं आहे, त्याच्यामुळे त्याला काही फार खर्च येत नाही, पण करू द्या. ही चर्चा पुरता विषय फक्त चर्चेत ठेवायचा, पण निवडणूक ही मतारूपानं आपल्याला पेटीतून दाखवून द्यायची की तुम्ही ज्या भागात राहता तिथं किती मत आहे, की समोरच्या माणसाला किती मत आहेत, आपल्याला किती मत आहेत, हे मतातून उडत असतं. आणि म्हणून संपतदारातच तुम्ही मतातून सांगत असता ह्या बूथमध्ये एवढे मतं पडले, ह्या वार्डामध्ये एवढे मतं पडले, हे मतातून दिसत असतं. त्यामुळे आपल्याला ज्या वेळेला चार जूनला त्या देशाचा निकाल लागल तर त्यावेळेला आपल्या नगर दक्षिणाचा निकाल आपल्या सगळ्यांच्या प्रमाणे खासदार सुजय विखे पाटील साहेबांचा आपल्याला निकाल मोठ्या फरकाने आपल्याला लाखोच्या मताने या ठिकाणी दाखवून द्यायचा. त्यामुळे आपण प्रत्येकाने या मेळाव्याच्या माध्यमातून आपण सर्वांनी दाखवून द्यायचं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four ghadamodi, Ahmednagar.